नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ आज आम्ही रात्री एक वाजेपर्यंत पनीर बनवलं. पंधरा सोळा लाद्या बनवल्या आणि पॅकिंग आहे आजची पन्नास किलोची ऑर्डर. गाडी चालली आज जेजुरीला. आणि एकंदरीत तुम्हाला लादी दाखवते मी. दही पण बनवले, पुरी पण जाग्या होत्या एक वाजेपर्यंत. एकंदरीत तूप बी कडवलंय आम्ही. दही बघू शकता. घे ग पोळी, कुठे पोळी नाही आणली? कप कप आणलाय. किती छान दही झाले बघा, मस्त आणि एक नंबर वास येतोय, भारी भारी. तूप कडावलेलं दाखवते तुम्हाला. पुरींला लावले लादी भरायला. ह्या लोखंडाच्या कढईत मी तूप कडवले, बघू शकता. एक नंबर वास येते मस्त असं. रात्री खावा पण पन्नास, आज पन्नास किलोची ऑर्डर आहे खव्याची बी. पनीर बी आहे पन्नास किलो. एकंदरीत अशा लाद्या मी तुम्हाला दाखवते. बाळा जा तुम्ही चहा प्या. पुरी आमच्या चहा पण केल्या नाही. जा चहा प्या, मी हे करते, ठेवते मी आतमध्ये. जा जावा, मी आवारते. मी पिऊन आली, मला ती सकाळी पाणी पिली गरम चहा प्यायचं.
उलट का टाकलं बाहेर लागलं.
बघू शकता रात्री आणि पाऊस पण येत होता. रात्री बारा वाजता पाऊस चालू झालाय.
मम्मी, मामाने त्यांनी ह्यातलं पनीर नेलं ना, लाद्या एकावर एक काढून दुसरीकडे टाक.
हम्म बर, ही बघा कशी लादी झाली. ज्याला कोणाला ऑर्डर करायची असेल ना हॉटेलसाठी तर आपण तिथं पण गाडी येते तुम्हाला, कारण जास्त क्वांटिटी असेल ना तर तिथं गाडी, आता गाडी सासवडपर्यंत जाते. सासवडपासून पुणे काही लय लांब नाही. जर कुणाला पाहिजे असेल ना तर त्यांनी मला नक्की कॉल करा. काय करते पिशवी. हां, पुरी पण आमच्या सकाळ सकाळ उठल्यात आज, नाहीतर नाहीत रोज उठत त्यांना, नाही उठवत आम्ही रोज. आज त्यांना कसं काय जाग आली, घड्याळ बंद पडली त्यामुळं जाग आली त्यांना. आहे ना मधुरा? आणि आमची परी उठवाय गेली त्यांना. आमची परी उठून आलती लवकर आंघोळ करून. परी म्हणतात तुम्ही परी कोण, परी कोण? तर परी आहे माझ्या भावाची मुलगी.
ती आली होती तर ती त्यांनी पुरींला उठावलं. पुरी आज आता झालं, पुरींची शाळा भरली की आता पुरी जातील शाळेत. दर बाळा ही टाक तिकडं, ती दह्या झाकान ती कचरा पडेल त्याच्यात. मामाला विचारू किती दही भरायचे. हा मामा येते की आता. एकंदरीत असं सकाळचं आमचं रुटीन आहे. हे सगळं झाडून पुसून घ्यायचं.
काय
एवढ्या सकाळचं कोणी येत नाही आमच्यात लवकर.
मावशी आला होता.
हा तुम्ही ही करा, ही का एवढी घरामागं जायचं असलं मग धरा, ही कपडे टाक धुवायला धरा, पिशवीत न्या, बादलीत न्या, बादली आणा, गमीला आणती बादली मला उठायचं. ती बारकी गमीला आणा, पाणी गळत आहे ह्याच्यात. मी झाडून घेतली, पुसून घेतली.
पापड करायचं का?
पापड मसाला पापड करावा लागेल, मसाला संपलाय, दहा किलोचं करू. पापडाची बी ऑर्डर, मसाला पापड संपल्या तर त्याच्यामुळं कुरड्याची पॅकिंग करून ठेवली, बघू शकता कुरड्याची पॅकिंग केली, पॅकिंग केली कुरड्याची. शेवया आहे त्या रव्याच्या शेवया आहेत, पांढऱ्या शुभ्र आहेत एकदम, अशा तुटल्या नाहीत काय नाही, तर एकदम छान अशा शेवया आहेत त्या रव्याच्या. पनीरसाठी कुणाला जरी पाहिजे असेल ना त्यांनी मला अवश्य सांगा. हॉटेलसाठी आपण योग्य दरात तुम्हाला पनीर देऊ. कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मला कॉल करा आणि मी तुम्हाला नंबर माझा पाठवते. तरी पण सांगते, सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस, आणि लिंक खाली बी देते. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की सांगा मला. पाऊस आल्यावर खूप खूप कचरा होते आणि घाण होती, त्यामुळे काय होते सारखं धुवा लागतंय, पुसावं लागतंय. आता पन्नास किलो पनीर कट करून ठेवले, तुम्हाला दाखवते मी. पन्नास किलोची ऑर्डर आहे पनीरची, पन्नास किलो ऑर्डर आहे खव्याची. एकंदरीत बघू शकता कट करून ठेवले. त्या लाद्या इथं बाजूला, इकडं लाद्या ठेवल्या सहा, सहा लाद्या इथं आणि पन्नास किलो कट केलं. एकंदरीत रात्री दोन एक वाजली, एक दीड वाजली झोपायला. आणि तिथून पुढं सकाळी लवकर उठून घेते.
गाडी लवकर जाते ना, त्याच्यामुळं सगळं कट करून अगोदर द्यावं लागतंय. पनीर कट रोज पनीरचा व्हिडिओ काढत नाही, कारण सकाळची रोज एवढी घाई असते. आज जरा वेळ आहे, वेळ म्हणजे पुरी आल्यामुळं मला वेळ भेटला, नाही तर मला वेळ नाही भेटत. पुरी मग सकाळच्या नाहीत लवकर उठत, दिवसभर करू लागतात काम, त्याच्यामुळं आज आल्या पुरी लवकर, त्याच्यामुळं मला आज जरा व्हिडिओ काढायला मिळाला. तुम्ही म्हणताल पनीरचा का व्हिडिओ पाठवत नाही, तर पनीरचा व्हिडिओ पाठवायला माझ्याकडे वेळच नाही, तर काय करणार सांगा. चला सर्वांना मी बाय बाय करते, बाय बाय. आला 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 आला, बघितलं बाय बाय केले आला. आंघोळ करून आलं बाळ, बाळ आमचं आंघोळ करून आलं. सगळ्यांना हाय कर.
हाय.
आमचे व्हिडिओ कसले वाटतात तुम्हाला सगळ्यांनी?
सांगा, लाईक करा सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, है ना.
थांब की इकडे इकडे दाखवते.
हं. काय दाखवतो बाळा,
ते इकडे दे.
काय दाखवतो?
हे असं कर की, असं करते तू.
बाय कर आता, बाय कर सगळ्यांचं, बाय बाय.
नेक्स्ट.